आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
कोल्हापुरात फायर बुलेट बाईक दाखल, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते उद्घाटन. कोल्हापूर शहरामध्ये सध्या फायर बुलेट बाईक दाखल झाल्या आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते संपन्न झाले. कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा, चंदगड, गडहिंग्लज, हातकणंगले, हुपरी, कागल, कुरुंदवाड, मलकापूर, मुरगुड, पन्हाळा, शिरोळ, वडगाव अशा 12 नगरपालिकेच्या हद्दीत येणाऱ्या गावांमध्ये रस्त्यांची परिस्थिती पाहता कमी वेळामध्ये ताबडतोब जाऊन आग विझवण्याकरता फायर बुलेट बाईकची सोय करण्यात आली आहे. प्रत्येक नगरपालिकेला एक फायर बुलेट बाईक असे 12 बुलेट बाईक पालकमंत्री हसन श्री मुश्रीफ यांच्या हस्ते प्रदान करण्यात आल्या. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यस, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, नगरपालिका प्रशासन अधिकारी नागेश मुतकेकर, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्रसाद संगपाळ आदी मान्यवर उपस्थित होते.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.